मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 32. मागील भागात ज्याला कुणीही नकार न देता तो मिठून गिळायचा होता. सोबत पुढचा डाएट चार्ट प्रत्येकाच्या नावानिशी रेडी करून किचनमध्ये चिपकवला होताच. आता पुढे. अर्जुन, अरे काही चवच नाही रे याला, कसं खायचं हे? सुनीता, अगं बघ ना दुसरं काहीतरी. दादांच्या पुढ्यात सूप, सॅलड आणि कारल्याचा ज्यूस आला तसं त्यांनी तोंड वाकडं करत माईंना पाहिलं. सगळ्यांची तोंड काही प्रमाणात तशीच झाली होती ते फिके सूप, ज्यूस आणि अजब गजब समोर आलेला नाश्ता बघून. अजिबात दुसरं काही मिळणार नाही दादा. माई, तू गप बस आणि तुला जे दिलंय ते संपव, नको पाहू त्यांच्याकडे. दादा काल वहिनींच्या घरी गुपचूप पिली ना एक वाटी बासुंदी, तसंच हे पण घ्यायचं. तुम्हाला काय वाटलं माझं लक्ष नाहीये? आर्या पण तुम्हाला लपून छुपून चॉकलेट देते, मी पाहिलंय. अर्जुन त्यांना बोलत, अरे रोज नाही रे, कधीतरी फक्त आपलं. दादा चोरी पकडली गेल्यासारखे सगळ्यांना पाहत. आज दादांना असं पाहून सगळ्यांनाच हसू येत होतं. आर्या तर टाळ्या वाजून वाजून आणखीन भर घालत एक एक गोष्टी अजून अर्जुनला सांगत होती. दादा लहान आहात का आता? काय सांगते ही, तुमच्या उशीखाली चॉकलेट आहेत? अर्जुन दादांना वरडत, अरे नाही रे, फक्त आर्यासाठी ठेवलेत ती, खात नाही मी खरंच. विचार परीला. हो ना परी? दादा आर्याला डोळा मारत, अरे तुझ्या माईची चूक आहे सगळी, इतकी गोड गोड वागते ही माझ्यासोबत, त्यांनीच वाढली असणार शुगर. दादा काहीतरी बहाणा ठोकत अर्जुनचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते. बी सिरियस दादा, किती वेळा सांगितलंय लक्ष द्या, शुगर किती वाढलीये तुमची. ते काही नाही, पुढचं पूर्ण आठवडा हाच नाश्ता खायचा आहे तुम्ही. अर्जुन, अरे नको ना त्यांना, मी काहीतरी दुसरं बनवते त्यांना, पौष्टिक बनवते हवं तर. दादांच्या चेहऱ्याकडे बघून खुशी जागची उठत, तू तर काही बोलूच नको, खाली बस, खाली बस आधी. पौष्टिक खायची त्यांना नाही, तुला जास्त गरज आहे. तुझा आणि या गायत्री दीदीचा सगळ्यात मोठा डाएट चार्ट आहे. काय करत असता दोघी, नुसत्या गप्पा मारून पोट भरता का ग? काही खात नाही. मित्राला सांगून 2 इंजेक्शन मागवलेत मी. नाश्ता झाला की द्यायचे ते दोघींना, आणि उद्यापासून तो चार्ट पण फॉलो करायचा आहे. अर्जुन दोघींना पाहून, नको नको, अरे इंजेक्शन कशाला, हे खातो ना आम्ही सगळं. इंजेक्शनचं नाव घेतलं दोघींचे चेहरे दादांपेक्षा पण वाकडे झाले. जणू दोघींना कारल्याचा ज्यूस नाक दाबून प्यायला दिला असावा. करणदा, तू या दोघींकडे आणि खास करून दादांकडे लक्ष दे. अर्जुनने तिघांना पाहून सांगितलं. तसा आरामात त्याचा नाश्ता संपवणारा करण त्याला अंगठा दाखवत ओके म्हणाला. सगळ्यांची मज्जा पाहत करण शांतपणे नाश्ता करत होता. त्याला तर बरंच झालं होतं, आज त्याच्या आवडीचा नाश्ता होता. कधी नव्हे ते आज रंजकाला देखील अर्जुनने गप करत त्याच्या तालावर नाचवत होता. आर्या, गोपू, नीलू, गुणाजी इतकं काय, आज तर अर्जुनचा मित्र येऊन हिरा आणि कृष्णा कल्याणीला पण चेक करून गेला. एकंदरीत आज खरोखर डॉक्टर डे होता असंच वाटत होतं. एखाद्या सासूच्या इशाऱ्यावर जशा भोळ्या बाबड्या सुना मान डोलवत असतात तसेच आज सगळे भासत होते अर्जुनला. सगळ्यांना रोज हसवणारा आणि अल्लड वाटणारा अर्जुन आज जास्त समजूतदार वाटला. सकाळचं शिबिर प्रोग्राम उरकलं तसं दादा आणि करण आपापल्या कामात निघून गेले होते. माई आणि रंजका देखील किचनमध्ये लावलेल्या त्यांच्या नावाचा लिस्ट बघून डोक्याला हात लावून अर्जुनच्या मागे लागल्या होत्या. गायत्री आणि खुशी तर इंजेक्शनच्या भीतीने नाश्त्यानंतर अर्जुनच्या नजरेस देखील पडल्या नव्हत्या. आर्या, गोपू आणि अर्जुनने दोघींना त्यावरून जाम चिडवलं होतं. आज काही वेगळाच फीवर चढला होता अर्जुनच्या डोक्यात, ज्याचा तो पुरेपूर आनंद घेत होता. काय विचारायचं होतं सकाळी यांना? कम्फर्टेबल म्हणजे असं अचानक का विचारलं असेल त्यांनी? आणि असे का पाहत होते मला? काही चुकलं का माझं? शी, मी ना इतकं धांदरटपणा करते की काही कळतच नाही. सकाळी पण काही न बोलताच गेले. रागावले असतील ना? फोन करून पाहू. संध्याकाळी खुशी आपल्या रूममध्ये विचारात हरवून एकटीच बसली होती. खुशी, काय ग, लक्ष कुठे तुझं? अगं कधीचा आवाज देते. माई तिच्या रूममध्ये येत. काही नाही माई, ते असंच आपलं. सॉरी, माझं लक्ष नव्हतं, तुम्हाला जिना चढून यावं लागलं. अगं असू दे, आजच डॉक्टर साहेबांनी ताकीद दिली ना, एकदा तरी जिना वर खाली करत जा, म्हणून मीच आले. माई हसून तिला पाहत. बरं, मी काय म्हणत होते, तू नीलू सोबत जाऊन जरा हे लिस्टमधलं सामान आणशील का? परवा अर्जुनही निघेल इंद्रासोबत, त्याला आवडतात ना, म्हणून काही पदार्थ बनवून देईन म्हणते त्याला. आता तूही हे बघून ठेव बरं हे सगळं. आजकाल गोष्टी विसरायला होतात ग मला. माई खुशीच्या हातात लिस्ट देत. परवा करण जाणार या कल्पनेनेच पुन्हा जीव वर खाली झाला. अर्जुन होता तर घरात थोडा खेळीमेळीचं वातावरण होतं, पण तोही निघाला. काय ग, काय झालंय? कोणत्या एवढं विचारात हरवते सारखी? सकाळपासून चेहरा पण उतरलाय तुझा. काही दुखतं खुपतं?
काही दुखत खुपत असेल तर सांग हो, आणि मनातलं बोलत जा ग वेळोवेळी. तेवढंच मोकळं वाटतं. नातं कोणतंही असो, मनमोकळा संवाद हवा. माई तिला निरखत. काय समजलं का काही? तिला पुन्हा हरवलेलं बघून माईंनी आवाज दिला. त्यांनाही कळलं होतं तिच्या मनाची घालमेल. सकाळपासून करणच्या मागे मागे फिरणारी तिची नजर त्यांनीही पाहिली होती. बरं चल खाली, तू पण एकटी नको बसू. दादा वाट बघत असतील, चहाची वेळ झाली. माई तिला घेऊन निघाल्या. काय ग आनंदी, विसरली की काय या देशमुख काकांना? दरवाजातून आवाज आला तसं सगळ्यांना चहा देणारी खुशी चमकून मागे वळली. देशमुख काका नेहमी तिला खुशी न म्हणता आनंदीच म्हणायचे. त्यांच्या आवडीचं होतं ते. ते नेहमी म्हणायचे, अर्थ तर दोन्हींचा एकच आहे ना, मग झालं. काका तुम्ही इथे कसे? खुशी आनंदाने त्यांना पाहत हातातला ट्रे ठेवून पळत त्यांच्याजवळ गेली. तुम्ही इथे काय करताय? तू भेटायला आली नाही म्हटलं, मग आपण पाहून यावं लेकीला. देशमुख काका तिला पाहून, असं काही नाही काका, मी येणारच होते. खुशी त्यांना नमस्कार करून, अगं असू दे, मी सहज म्हटलं. आज काम होतं दादासाहेबांकडे, तर म्हटलं तुझीही भेट घ्यावी, लग्नानंतर भेटलीच नाहीस. काय म्हणताय देशमुख साहेब, कसं काय येणं केलं? दादांनी आवाज दिला तसे देशमुख काका माईंना अक्कांना नमस्कार करून त्यांच्या समोर आले. नमस्कार दादासाहेब, आजची आपली भेटेची वेळ दिली होती शिंदेंनी, तसंच प्रयोजन देखील होतं आणि हिला पण भेटायचं होतं म्हणून मग आलो. देशमुख काका खुशीकडे इशारा करत. देशमुख काका हे दादांचे स्नेही आणि सोबत साताऱ्यातील एक NGO चे संचालक म्हणून काम पाहणारे सद्गृहस्थ होते. ही संस्था बॉर्डरवर शहीद झालेल्या त्यांच्या कुटुंबियांची देखभाल करण्याचे काम करत. त्या जवानांच्या मृत्यू पश्चात पोरकी झालेले अनेक कुटुंब, स्त्रिया, मुलं बाळांना स्वावलंब उभं करून आर्थिक मदत आणि पाठबळ देत स्वावलंबी करण्याचे काम ही संस्था करत. त्याचाच एक कार्यक्रमाचे आमंत्रण घेऊन देशमुख काका दादांना भेटायला आले होते. अरे वा, सुनबाईंना ओळखता वाटतं तुम्ही? दादा हसून, हो तर, माझी लेकच आहे की ही. संस्थेत ओळख झाली. उत्तम डान्स टीचर आहे हो. संस्थेच्या मुलींचे मोफत क्लासेस घेते आणि संस्थेच्या कल्चरल प्रोग्राममध्ये देखील सहभाग असतो. देशमुख काका अभिमानाने सांगत होते. काका अहो कशाला, एवढे काही नाही. त्यांना मध्येच थांबवत खुशी अक्का आणि दादांना पाहू लागली.
कदाचित त्यांना या गोष्टी आवडल्या नाही तर? काय वहिनी, तू डान्स टीचर आहे? गायत्री तिला आश्चर्याने पाहत. हो म्हणजे, अगं थोडंसं आपलं, जास्त काही नाही. ती अडखळत अक्कांना पाहत. बरं हे घ्या दादासाहेब, ज्या कामासाठी आलो ते राहून नको जायला. देशमुख काका दादांच्या हातात पत्रिका देत. आम्ही कळवतो तुम्हाला देशमुख साहेब, दादा हसून पत्रिका घेत म्हणाले. बरं आनंदी, यावेळी काय करायचं ठरवलंय ग मग? तयारी सुरू केली की नाही डान्सची? संस्थेचे लेटर मिळाला ना तुला? मी पाठवलं होतं वाईला. 15 दिवसांवर आला आहे कार्यक्रम. देशमुख काका तिला पाहत. हो का काका, मिळालं लेटर? खुशी अवघडून त्यांना पाहत. बरं झालं. थोडा वेळ गप्पा करून देशमुख काका सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. काका तर गेले, पण खुशी समोर प्रश्नांचा डोंगर उभा करून गेले होते. सुनबाई, अहो आम्ही सांस्कृतिक मंत्री होतो, माहिती आहे ना तुम्हाला? मग आमच्याच घरातल्या कलागुणांना आम्ही वाव नाही दिलं तर काय उपयोग मग आमचा? त्यात इतका खजील होण्यासारखं काहीच नाही. कशाला इतकं टेन्शन घेताय तुम्ही? असंही आज ना उद्या आम्ही तुमच्याशी या विषयावर बोलणारच होतो. लग्न झालं म्हणजे सगळं संपलं असं नाही. स्वतःला असं या चार भिंतीत बांधून घेऊ नका. तुमचं आधीचं जे काही रुटीन असेल ते चालू ठेवा. मला तर वाटतं तुम्ही आपल्या महाबळेश्वरच्या कारखान्यात लक्ष घालावा. तिथे कुणीतरी विश्वासू असायला हवं. वाटलं तर आठवड्यातून किंवा 15 दिवसांनी एक चक्कर मारा. आता घरातल्या एवढ्या एडिटर बाई असताना बाहेर कशाला पैसे द्यायचे? तुमचं काम आम्ही पाहिलंय वाईच्या कारखान्यात. अगदी पाटलांची कार्बन कॉपी आहे तुम्ही. अगं यात रडण्यासारखं काय आहे? नसेल आवडत तर नाही म्हण, जबरदस्ती काही नाही. तुला आवडेल ते कर, इतकंच सांगायचं त्यांना. माई तिला रडताना पाहून समजावत म्हणाल्या. दादा जसजसं बोलत होते तसं तिला एकदम भरून आलं होतं. काय काय विचार केला होता तिने, आणि पुन्हा एकदा अकल्पित असं काहीतरी तिच्या विचारांच्या पलीकडे पदरी पडत होतं, जे खूप अनमोल होतं तिच्यासाठी. ओळख होती तिची त्यात, जी तिला गमवायची नव्हती. दादा, दादा, अरे काय बोलतोय तू? कसं दिसेल रावराजांची सून अशी नाचत फिरली तर? एवढा वेळ संधीच्या शोधात असलेल्या अक्का शेवटी गरजल्याच. अक्का, अगं काय हरकत आहे आणि वाईट काय आहे त्यात? दादा मोर्चा अक्कांकडे वळवत. चांगलं वाईटचं प्रश्न नाहीये, पण काय गरज आहे असले नक्की ते उद्योग करायची? काय कमी आहे आपल्याला?
उद्या लोक काय म्हणतील? करणचे पण इलेक्शन आले तोंडावर. पेपरवाले नको नको ते मीठ मसाला लावून छापतील. उगीच त्याच्या डोक्याला ताप नको हिच्यामुळे. अक्का खुशीला पाहून. अक्का, ते पेपरवाले आणि करणचे इलेक्शन आम्ही बघून घेऊ. त्यासाठी तिने तडजोड करायची काही गरज नाही. आणि लोक काय बोलण्यासाठीच असतात, त्याच्यानुसार आपण आपलं जगणं का बदलायचं? सुनबाई, तुम्ही यांचं काही विचार करू नका. फक्त एकच सल्ला आहे आमचा, परिस्थितीची भान विसरू नका. नाही म्हटलं तरी आता खूप काही गोष्टी बदलल्या आहेत याची जाण तुम्हीही ठेवाल विश्वास आहे आमचा. Thank you दादा. मी नक्कीच तुमचा विश्वास जपेन. माझ्यावर एवढा विश्वास दाखवला त्यासाठी खूप खूप thank you. हो, ते करालच तुम्ही, आम्हाला खात्री आहे. फक्त एकदा करणच्या कानावर सगळं घाला. बरं चला सुनीता, आम्ही जरा पाय मोकळे करून येतो. अक्का चल तू पण, आज दोघं जाऊ चालायला. दादा अक्कांचा हाताला धरून बाहेर निघाले. अहो, हे घ्या पेढे. करण संध्याकाळी घरी आला तशी खुशी त्याच्या मागे मागे आली. नेहमीपेक्षा आज तो जरा लवकरच आला होता. दादांशी झालेला संवाद त्याच्या कानावर घालावा या हेतूने ती त्याचा अंदाज घेत देशमुख काकांनी आणलेले पेढे त्यांच्यासाठी घेऊन आली. त्यांच्या आवडीचे कंदी पेढे होते, त्यामुळे मूड तर चांगला होणारच होता. पेढे? काय आहे आज पेढे वाटायला? करण फाईलचा गट्टा घेऊन बसला. ते देशमुख काका आले होते ना आज, त्यांनी आणले. खुशी हसून त्यांच्या शेजारी बसत. हो, आले होते का ते? बरं झालं. मग कधीपासून सुरू करणार डान्स प्रॅक्टिस? करण फाईलमध्ये पाहत. तुम्हाला कसं माहीत? मी तर काही सांगितलं पण नाही. तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं? ती आश्चर्याने वरडत. खुशी, तू विसरतेस का मी कोण आहे? अगं राजकारणात आहे मी. इथे शत्रू असो वा मित्र, सगळ्यांची माहिती ठेवावी लागते. तू तर बायको आहेस माझी. लग्न व्हायच्या तासभर आधी तुझी सगळी माहिती होती माझ्या हातात. तू केव्हा सांगतेस याची वाट पाहत होतो मी फक्त. करण निर्विकारपणे तिला पाहत. अहो, ते मी सांगणारच होते तुम्हाला, पण खुशी नजर चोरत त्याला पाहत होती. पण काय? का नाही विचारलं मग? करण तिचा चेहरा निहाळत. खुशी, इथे ये. हातातील फाईल खाली ठेवत त्याने तिला जवळ बोलवलं. मी सकाळी तुला काहीतरी विचारलं होतं, त्याचं उत्तर नाही दिलं तू. करण तिचे हात हातात घेत. मला नाही समजलं तुम्हाला काय विचारायचं होतं सकाळी.
I am sorry, माझं काही चुकलं का? खुशी निरागसपणे त्याला पाहून. Don't be sorry खुशी, तू काहीही चूक केली नाहीये. मी साधा सरळ प्रश्न विचारला होता. Are you comfortable with me or not? करण तिचे डोळे वाचत तिला पाहत होता. तुम्ही आता का विचारता हे? कारण त्याप्रमाणे मला वागायला खुशी, तुला अनकम्फर्टेबल नको वाटायला कुठे. सकाळपासून तू अशी दूर दूर का पळतेस माझ्यापासून? It feel very bad. मला कळत नाही मग तुझ्याशी कसं वागू. रात्रीसाठी I am really very sorry. तुला आवडलं नसेल तर इथून पुढे असं नाही होणार. तो शांतपणे तिला समजावत. अहो, असं का बोलताय तुम्ही? मी असं कुठं म्हटलंय? खुशी त्याच्या डोळ्यात पाहत. मग तू असं वागतेस सकाळपासून? काही असेल तर तू मला बोलू शकतेस. Whenever you feel that I am crossing my limits, you have to rights to tell me or stop me. तुला तो अधिकार आहे. तू म्हणशील ना हे आत्ता का विचारतोय मी? कारण सकाळपासून तुझ्या नजरेत तो प्रश्न मला दिसत होता. खरं तर मी हे खूप आधी करायला हवं होतं. I know, पण तू कधी इतकी परकी वाटली नाहीस मला. तुझ्याशी अंतर ठेवून किंवा फॉर्मली वागावं असं नाही वाटलं. माझीच आहेस ना तू? मनाचं मनाशी कनेक्शन जोडायला कुणालाही जवळपास फिरकूही न देणारा मी तुझ्याशी इतका सहज कनेक्ट झालो. मला कळलंही नाही. पण हे माझे विचार आहे. तुझे विचार आणि मत देखील महत्वाचे आहेत माझ्यासाठी. मला माहितीये खूप उशिरा विचारले मी, पण कधीच न विचारण्यापेक्षा उशिरा विचारलेलं चांगलं ना? तुझ्यावर काहीही लादायचं नाहीये मला, ना पुरुषी स्वार्थ ना नवरेपणा. तू आनंदाने आणि मनापासून यात इन्व्हॉल्व असावं एवढंच वाटतं मला. जर तुला वेळ हवा असेल तर तू सांगू शकतेस मला. I will maintain distance. तो गंभीरपणे तिच्या डोळ्यात पाहत बोलत होता. त्यांनी तिचा एवढा सगळा विचार केला असेल याची कल्पनाच नव्हती तिला. हे सर्व ऐकून त्याचा अभिमानच वाटत होता तिला. स्वतःचा हेवा करावा की काय, इतकं सगळं छान कसं असू शकतं यावर विश्वास बसत नव्हतं. त्याचा तो गंभीरपणा, काळजीने भरलेला आवाज ऐकून तिचे डोळे वाहायला लागले होते. अहो, मला नाही माहीत काय होतंय, पोटात कसं तरी होतंय. ती निरागसपणे तोंड बारीक करून रडत त्याला सांगत होती. काय होतंय तुला? तो काळजीने तिला पाहत. माहीत नाही, तुम्ही जवळ आले की पोटात काहीतरी गोल गोल आणि गुरगुर होतं.
मध्येच गुदगुली पण होते. छान वाटतं पण भीती पण वाटते. खुशी डोळे पुसत त्याला पाहून. काय? खुशी, काय करू मी तुझं? किती घाबरून सोडतेस ग तू. करण तिला जवळ ओढत मिठीत अडकवत. आई पण हेच म्हणते, काय करू मी तुझं. खुशी पुन्हा निरागसपणे. हो का? तू नको काळजी करू, माझ्याकडे औषध आहे. तुला रोज थोडं थोडं देत जाईन मी, मग नाही होणार पोटात गुरगुर. करण हसून तिच्या कपाळावर ओठ टेकवत. औषध कोणतं? ती त्याच्या खुशीतून डोकं वर काढत म्हणाली. त्याने क्षणभर तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडला. आता झालं गुरगुर? तिच्या दोन्ही गालावर ओठ टेकवत त्यांनी हळूच विचारलं. तसं तिने नाही मध्ये मान हलवली. त्याने हसून पुन्हा हळूच तिच्या डोक्यावर, नाकावर, कपाळावर ओठ टेकवत विचारलं. तरी काही गुरगुर झालंच नाही. आता होईल थांब, म्हणत त्यांनी त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आणायला सुरुवात केली. तसे तिने डोळे घट्ट मिटून घेतले. होते गुरगुर अहो, ती डोळे मिटूनच त्याला सांगत होती. हं, म्हणजे इथे द्यावं लागेल रोज औषध. तो खट्याळपणे अंगठा तिच्या ओठांवर फिरवत. काय? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, माझी एक अट आहे, तुम्हाला रोज 2 एपिसोड्स पाहायचे असतील या कथेचे, रोज 500 पर्यंत लाईक्स आले पाहिजे. रोज 2 एपिसोड्स अपलोड करायचे, तर ह्यासाठी तुम्ही लाईक्सचे बटन दाबू शकता. आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.